राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मालेगावचा 21 जूनचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. लागण म्हशी आज बऱ्याचशा प्रमाणात आल्या आहे. दोन एक पाऊस काय झाले तर म्हशी बऱ्याच लावण बाहेर आलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला पूर्ण लागण म्हशीच्या किमती आणि म्हशी पूर्ण दाखवणार आहे. या दोन बी 5-5 महिन्याच्या तुम्ही बघू शकता.
एका खाली एक जण मग.
तर मित्रांनो, ही बी 6 महिन्याची तुम्ही बघू शकता. दादा बाई किती महिन्याची रे?
6.5.
6.5. मित्रांनो, ही बी 6 महिन्याची. काय सांगितले रे याचे? 45, 85. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जाफर जातीची म्हैस एकदम भारी आहे. आजचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. भाऊ 85,000 सांगतोय तिचे.
6.5 महिन्याचे, 6.5.
तर मित्रांनो, तुम्ही पालडी बघू शकता. भाऊ, पालडी किती महिन्याची आहे?
6.5 महिन्याची वगैरे.
6.5 महिन्याची वगैरे. किती दात आहे ती? 4 दात आहे का? काय सांगितली तिची किंमत?
पहिले म्हैस बघून घ्या पहिले. 6
तुम्ही मित्रांनो म्हैस बघू शकता. हे
1.5 ते 1.75 लाखाची म्हैस आहे.
चाळीसगावचे व्यापारी मित्रांनो. हे मालेगाव, धुळं, चाळीसगाव, अजून भाऊ वरखेडे, अजून 4 बाजार करता मित्रांनो.
बस बस, 4 बाजार वर.
तुम्ही बघू शकता म्हैस एकदम टॉपच्या आणतात ते. टोटल लावण म्हशीच असतात त्यांच्याकडं. भाऊची किंमत किती सांगितली?
1,30,000 किंमत सांगायची. 1,00,500 मागताय आले, 1,15,000 आले तर देऊ.
हा भाऊ, नाव आणि नंबर सांग ना एक वेळेस.
सोनू गवळी, चाळीसगाव.
सोनू गवळी, चाळीसगाव.
9561196495.
तर मित्रांनो, तुम्ही म्हैस बघू शकता. म्हैस
मार्केटला दोन वस्तू आलेले, 1.5 ते 1.75 लाखाची विकाची म्हैस.
8 म्हैस क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो. 4 दातच आहे फक्त.
1,30,000 रुपये, 1,00,500 मागताय, 1.15 सांगितले, 1.10 आले तर देऊन टाकायचे.
तर मित्रांनो, ही बी लागण आहे. आप्पा, किती महिन्याची होती? 5 महिन्याची का? काय सांगितलं होतं याचे?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. मित्रांनो, ही 5 महिन्याची होती. बघू शकता जाफर जातीची प्युअर.
बोल बोल.
कंप्लेंट.
ही किती महिन्याची आहे?
6 महिन्याची, 5.5ची कंप्लेंट आहे.
5.5ची कंप्लीट आहे का? ही किती दात वगैरे?
सहा ती.
6 दात आहे.
सहा दात करदात पाहिली रे.
हिची काय किंमत?
तिचे 95,000.
95,000. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हिचे बी 95,000 सांगताय भाऊ. वगार म्हणजे वगार आहे.
75,000ची म्हैस मागत होते, 75,000ची. आम्ही त्यांना 80 फायनल सांगितले.
हां, 80 फायनल सांगेल बुवा. 80 आले तर देऊन टाकायची.
1,25,000ची म्हैस विकायची. म्हशीचा बाकी बघा, तो खोबऱ्याची वाटी आहे.
किती आले तर द्यायची? पण तिला द्यायचे किती आल्यावर?
तेवढंच 80 आले तर द्यायची.
80 आले तर पक्की देऊन टाकायची.
हे जंगलचा आयटम आहे, सारख्या मोरक्या दोघींच्या.
मित्रांनो, लागण म्हशी उतरताय. 21 जूनचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. ज्या काही लागण्या आलेल्या आहे त्या दाखवतोय तुम्हाला. चाळीसगावच्या व्यापारी आहे.
ए आई, दवळी गाडी उतराईल पा इकडे ये.
या लागण म्हशी टोटल आता तुम्ही बघू शकता.
अरे आई, दवळी गाडी उतराईल इकडे ये.
ही 3 महिन्याची लागण म्हैस आहे. म्हैस बघू शकता तुम्ही. प्युअर जापर जातीची म्हैस आहे. 21 जूनचा मालेगाव लागण म्हैस बाजार दाखवतोय. मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी आहे. तुम्ही पाडल्या बघू शकता. 6-6 4-4 दात पारड्या आहे सगळ्या. ही पण 5 महिन्याची तुम्ही बघू शकता. बरोबर. ही तुम्ही बघू शकता. वर जापर जातीच्या म्हशी आहे सगळ्या, लागण म्हशी आलेल्या आहे आजच्या. मित्रांनो, तुम्ही ही पारडी बी बघू शकता. ही पण लागण.
हो भाऊ, सांगणार रे.
सर्व एक एक लाखाच्या घरातल्या म्हशी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ही 3.5 महिन्याची आहे. ही पण तुम्ही बघू शकता. ही 4 महिन्याची मित्रांनो. हे आता लागण म्हशी उतरलेल्या आहे मालेगाव बाजार. 21 जूनचा हा लागण म्हैस बाजार दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, किमती पण सांगणार आहे. तर मित्रांनो, यावेळी आत्ताच उतरला, तुम्ही बघू शकता. लागण म्हशी आहे मित्रांनो यावी. ही जापर आहे. मुर्रा पण बऱ्याच आलेल्या आहे आज. ही पण एक लागण म्हैस आहे. ही 4 महिन्याची तुम्ही बघू शकता. ही पण 4 आहे.
सर्व लागण म्हशी आलेल्या आजच्या मार्केटामध्ये. या मुर्रा दोन आहे, ते अजून उतरतात, तुम्हाला दाखवतो मी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पण बघू शकता तुम्ही लागण म्हशी. या दोघी पण तुम्ही बघू शकता, प्युअर जाफर जातीच्या आहे. आजचा लागण म्हैस बाजार बराच भरलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हिचा दोघींचा व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो, दोघींचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, दोघी दोघी 4 आणि 5 महिन्याच्या वाटतं, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ती गेली, तुम्ही बघू शकता.
घेणं नाही, घेणं नाही म्हणून देऊ राहिलो म्हैस.
मित्रांनो, या तुम्ही बघू शकता, ह्या बी लावणाच आहे. ज्या काही उरलेल्या आहेत त्या दिलेल्या तिकडं बांधतात शेडमध्ये. तर मित्रांनो, ज्या काही म्हशी दिल्या जातात त्या ह्या शेडखाली बांधल्या जातात, तुम्ही बघू शकता. ज्या दिल्या गेलेल्या म्हशी त्या तुम्हाला दाखवतोय मी. ज्या काय दिल्या जातात, ज्या इथून भरल्या जातात म्हशी, त्या लावण्या म्हशी गेलेल्या त्या तुम्हाला दाखवतोय. आजचा 21 जूनचा मालेगाव लागण म्हैस बाजार आहे.